Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत नेहमीच महापुरुषांच्या jayanti व पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केले जाते. त्यानिमित्त विविध उपक्रम राबवले जातात. आजही लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली mahatma gandhi व स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान lal bahadur shatri यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम घेण्यात आले. यावेळी प्रतिमा पूजन करून रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे भजन घेण्यात आले. तसेच प्रश्नमंजुषा देखील घेण्यात आली. यावेळी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांनी आपले मनोगत व्यक्त करत दोन्ही महापुरुषांचा विद्यार्थ्यांना परिचय दिला. या कार्यक्रमासाठी प्राध्यापिका स्नेहल जगताप व विनिता नाबगे तसंच भालचंद्र कडलक यांनी परिश्रम घेतले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.